Gondia जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यात वन्य प्राण्याची शिकार करणाऱ्या एका टोळीला वन विभागाने अटक केली आहे. मोरगाव अर्जुनी तालुक्यातील राजीवनगर येथील विशाल सहारे यांच्या घरी वन्य प्राणी चिताडाचे मांस असल्याची माहिती मोरगाव अर्जुनी विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी सचिन कटरे यांना मिळाली असता ते आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी शिकार करण्याकरिता उपयोगात आणणारी लोखंडी सळई तसेच फासे मिळाले. तर आरोपी विशाल सहारे याच्या सोबतीच्या घरची झडती घेतली असता चितळ व रानडुक्करचे कच्चे मांस आढळले. कच्चा मांस व दोन बंदुकांसह वन विभागाने इतर साहित्य जप्त केले असून एकूण 4 जणांना ताब्यात घेण्यात आले. तर आरोपीची संख्या आणखी वाढण्याची शक्यता असल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी सचिन कटरे यांनी दिली आहे. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.